भाजपच्या वाटेवर असलेले आमदार एकनाथराव खडसे यांना दाऊद इब्राहिम आणि छोटा शकील गँगकडून धमकी दिल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी आमदार खडसेंनी अज्ञात मोबाईल धारकांविरुद्ध मुक्ताईनगर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. यावर बोलताना खडसे म्हणाले की, 2 दिवसांपासून मला अमेरिका आणि इतर ठिकाणाहून फोन करण्यात येत आहेत. त्यात बोलणारे व्यक्ती हम दाऊद इब्राहिम कासर के आदमी है, दाऊद शकील ये डॉन है और तुमको मार देंगे, असे बोलून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी एकनाथराव खडसे यांनी चौघं मोबाईलवरून धमकी देणाऱ्यांविरुद्ध तक्रार दाखल केली. मागील काळात माझे दाऊदच्या बायकोशी संभाषण होत होते असा आरोप झाला होता. तो कराचीवरून होत असल्याचे देखील सांगण्यात आले होते. त्याच पद्धतीने हे प्रकरण असू शकते असं एकनाथ खडसे म्हणाले.
काय सांगाल, आपल्याला जीवे मारण्याची धमकी आल्याचं सांगण्यात येत आहे, नक्की काय घटना आहे आणि या संदर्भात आपण काय कारवाई केली?
परवा संध्याकाळपासनं तर काल संध्याकाळपर्यंत साधारण 5 वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे UP साईडकडनं जे ट्रू कॉलरवर आलं लक्षात, अशाकडनं काही धमकीचे फोन आले, ज्याच्यामध्ये दाऊद आणि छोटा शकीलच्या नावाचा उल्लेख आहे. त्यामुळे आपकी खैर नहीं, आपको मारेंगे, आपको मारना है वगैरे अशा स्वरूपाचं ते बोलायचे. मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध येतो, काय संबंध आहे? नाही बोलले, तय की आहे की आपको मारना है. आणि अशा स्वरूपाचं आदरणा संबंधही बोलत होते. मला वाटलं की कोणी खोडसाळपणा करत असेल, पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर मी पोलिसांना सूचित केलेलं आहे.
कोण असेल या सगळ्या पाठीमागे असं वाटतंय आपल्याला?
मला असं वाटतं की मागच्याही कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीनं केला होता. मनोज, काय नाव त्याचं होतं?
धांडे.
हां, मनोज धांडे, मला लक्षात नाही आता नाव त्याचं.
मनोज धांडे. भंगाळे.
भंगाळे, मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्यानं संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते. अशा स्वरूपाचा फोन कॉल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्या मागे खोडसाळपणाही असू शकतो. संगणक आणि सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे नाउमेद करण्यासाठी की डिमॉरलाइज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथमदर्शनी वाटलं. परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना देणं उचित समजलं, म्हणून पोलीसकडे मी तक्रार केलेली आहे.